दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार गुरुजी महानुभाव पंथ स्थान दर्शन या सदरामध्ये आज आपण पुणे जिल्ह्यातील जे विठ्ठलवाडी आहे, देहू गाव, या ठिकाणी श्रीकृष्ण मंदिर आहे आणि या मंदिराचा 25वा वर्धापन दिन रौप्य महोत्सव जो काही वर्ष आहे ते आदरणीय परमपूज्य परममहंत श्री पिलांसकर बाबा यांच्याकडे मी आलेलो आहे आणि पुणे जिल्ह्यातीलच जे काही मंदिर आहे, आश्रम आहे, या ठिकाणची मी माहिती घेत आहे. मी आदरणीय बाबांना विनंती करत आहे, बाबा आपल्या मंदिराची थोडीशी माहिती द्यावी, आपल्याकडे कुठले विशेष आहे त्याची माहिती द्यावी आणि हा जो काही कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे त्याविषयी आम्हाला सर्व सद्भक्तांना थोडक्यात माहिती द्यावी. दंडवत प्रणाम.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. श्रीकृष्ण मंदिर विठ्ठलवाडी देहू महानुभाव आश्रमाचा रौप्य महोत्सव या ठिकाणी संपन्न होत असताना आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी आदरणीय श्रीमान सद्भक्त श्री पवार गुरुजी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाले आणि त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमासंदर्भात काहीतरी दोन शब्द या ठिकाणी बोलावेत यासाठी विनंती केली. म्हणून मी आज या मंदिराची पार्श्वभूमी जी आहे ती थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे. खरं तर माझा जन्म हा श्री क्षेत्र मिरी या ठिकाणी झाला आणि तिथं धर्मसाधना करत असताना त्या ठिकाणाहून या ठिकाणी आल्यानंतर परमेश्वराच्या कृपेनं आणि गुरुजनांच्या प्रसन्नतेनं कैवल्यवासी आदरणीय श्रद्धेय वैराग्यमूर्ती मराठे बाबा यांच्या भूमीमध्ये या ठिकाणी येण्याचा योग आला आणि त्याला निमित्त आहेत गुरुवर्य आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय कैवल्यवासी पिलांसकर बाबाजी यांच्या सानिध्यामध्ये राहत असताना या ठिकाणी दोन मंदिराची सेवा करण्याचं भाग्य मला लाभलं. त्यामध्ये एक श्री क्षेत्र मिरी, ज्या ठिकाणी स्वामींचं 20 दिवसाचं वास्तव्य आहे आणि या वास्तव्यामध्ये स्वामींनी अनेक लीळा त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्यामध्ये लहानपणी आम्ही त्या ठिकाणी राहत असताना लीळा ज्यावेळेस आम्ही ऐकली त्यावेळेला स्वामींनी त्या ठिकाणी भक्तगणांना स्वामींचा मुक्काम आटपून स्वामी ज्यावेळेस तिथून परिभ्रमण पुढे निघतात त्यावेळेला लोसर खांडगावला जात असताना अनेक भक्तजन स्वामींच्या सहवासामध्ये होते आणि म्हणून त्या ठिकाणी जे बाईसा होत्या रत्नमाळिका साधाईसा हे सर्व भक्तगण होते. आणि मग स्वामी तिथून निघाल्यानंतर स्वामींना हे सर्व भक्तगण विनंती करतात, जी जे आम्हाला पण यायचं आहे. परंतु बाईसा काही भक्तांना त्या ठिकाणी अडवते आणि मग हे सर्व भक्तगण देवाकडे जातात, जी जी बाईसा असं म्हणते. त्यावेळेला स्वामींनी खऱ्या अर्थाने एक सूत्र त्या ठिकाणी निर्माण झालं स्वामींच्या मुखातून की बाई प्राणियाच्या इष्टा आडने येईजे. म्हणजे धर्मरूप कार्य करत असताना कोण्याही जीवमात्राच्या धर्मरूप कार्याला आपण अडचण निर्माण करू नये, जेणेकरून त्याचं धर्मकार्य त्या ठिकाणी ठाकल्या जातं आणि त्याचा दोष आपल्याला लागतो. आणि म्हणून हे लहानपणी जे काही शिकवण त्या ठिकाणी मिळाली आणि पुढं भविष्यामध्ये ज्या वेळेला हे धर्मरूप कार्य करण्याचा योग आला, मिरी या ठिकाणाहून ज्या वेळेला मी या विठ्ठलवाडी देहूमध्ये आलो त्यावेळेला कैवल्यवासी गुरुवर्यांच्या सानिध्यामध्ये राहत असताना, अध्ययन करत असताना या विठ्ठलवाडी येथील सर्व सद्भक्तांच्या सन्निधानामध्ये राहत असताना त्यांनी जे काही प्रेम स्नेह दिलं त्यामुळं या मंदिराची सेवा करत असताना गेली आज 30 वर्षापासून या ठिकाणी मी राहत आहे. आणि ही सेवा करत असताना गुरुवर्यांच्या प्रसन्नतेनं ज्यावेळेला माझ्याकडे या मंदिराचा कारभार आला तेव्हापासून आजपर्यंत ही धर्मसाधना करत असताना गेली अनेक वर्ष या मंदिराच्या माध्यमातून हा धर्मरूप सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. गुरुवर्यांनी या ठिकाणी या मंदिराची स्थापना केली. 2000 साली या ठिकाणी गुरुवर्यांनी या मंदिराची स्थापना केली आणि तेव्हापासून आजपर्यंत अखंडितपणे अखंड नाम सप्ताहाच्या माध्यमातून, ब्रह्मविद्या प्रवचनाच्या माध्यमातून, धर्मरूप कार्याच्या माध्यमातून या मंदिराची उत्तर उत्तर या ठिकाणी ही साधना चालू आहे. आजपर्यंत या साधनेला 25 वर्ष पूर्ण होत आहे. आणि म्हणून या मंदिराचा रौप्य महोत्सव संपन्न करत असताना अनेक गुरुजनांच्या प्रसन्नतेनं आणि ईश्वराच्या कृपेनं हा सोहळा या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये संपन्न होत आहे. त्यामध्ये अनेक अधिकरणं या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या प्रसन्नतेनं हा सोहळा अतिशय भव्य दिव्य या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून या मंदिराची सेवा करत असताना 25 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यांच्या ज्यांचं मला सानिध्य लाभलं त्यांच्या सानिध्यामध्ये मी या ठिकाणी धर्मरूप कार्य करत आलो. त्यामध्ये या विठ्ठलवाडी येथील आणि सर्व भक्त परिवार जो आहे त्यामध्ये आमचे गुरुवर्य आदरणीय कैवल्यवासी महंत श्री बाबाजी, त्याचबरोबर अक्का असतील, आमच्या आई असतील, आमचे वडील असतील, यांच्या प्रेरणेनं या धर्म साधनेमध्ये मला लीन होता आलं आणि ही धर्मसाधना करण्याचा योग आला. आजपर्यंत ही साधना करत असताना या मंदिराच्या माध्यमातून अनेक उपक्रम या ठिकाणी होतात. महिन्याला 2 सत्संग या ठिकाणी होतात.
तीर्थयात्रा या ठिकाणी निघते, पदयात्रा निघते, अनेक धर्मरूप सोहळे या मंदिराच्या माध्यमातून संपन्न होत असतात. आणि म्हणून ही धर्मसेवा करत असताना परमेश्वराकडे हेच मागणं आहे की हे दयाघणा, ही साधना जी आहे या साधनेतून जे काही फलश्रुती होणार आहे, या ठिकाणचा जो भक्त परिवार आहे, या मंदिरामध्ये येणारा जो साधक आहे त्या साधकाला काहीतरी प्राप्त व्हावं, ईश्वराची ओळख व्हावी आणि त्याच्या धर्मरूप कार्यामध्ये वृद्धी व्हावी, त्याला परमेश्वराचं ज्ञान मिळावं, परमेश्वराचं प्रेम मिळावं, हीच भावना या ठिकाणी ठेवून ही धर्मसाधना पुढं पुढं चालत आहे. 25 वर्षाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी आता रौप्य महोत्सव यावर्षी संपन्न होत आहे आणि म्हणून या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं अनेक संतगण या ठिकाणी आलेले आहेत, येणार आहेत आणि आपल्या सर्वांच्या सहयोगातून या मंदिराचा हा सोहळा भव्य दिव्य स्वरूपामध्ये 8 डिसेंबर ते 14 डिसेंबर या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. तरी या धर्मसोहळ्याच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा, शुभकामना या ठिकाणी देतो आणि परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की हे दयाघणा, आम्हा सर्व परिवाराचा या ठिकाणी ह्या सेवेचा स्वीकार करावा आणि अशाच प्रकारचं धर्मरूप कार्य करण्याकरता आम्हाला बळ द्यावं, देहरक्षणाचं धर्मरक्षणाचं सर्व जीवमात्राला बळ द्यावं आणि आपल्या जो आनंदाचा ठेवा जो आहे तो सर्व भक्तगणांना आपण द्यावा अशी मनोकामना आपल्या श्रीचरणी करतो आणि या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा, शुभकामना या ठिकाणी देतो. आणि या ठिकाणी पवार गुरुजीच्या माध्यमातून या ठिकाणी दोन शब्द त्यांनी विनंती केल्यामुळं बोलण्याचा योग आला, त्यांनाही धन्यवाद देतो. आपल्या सर्वांना दंडवत प्रणाम करतो आणि या ठिकाणी थांबतो. दंडवत प्रणाम.
वाडी पुणे या ठिकाणी भव्य सोहळा चालू आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी प्रसाद महाप्रसाद सध्या होत असताना सर्व सद्भक्त दिसत आहे. देहूगाव श्रीकृष्ण मंदिराचा 25वा वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी वरझडी येथील जी काही मंडळी आहे, सद्भक्त आहे, सध्या प्रसाद बांधण्याचं कार्य सध्या ते करत आहे. या प्रसादामध्ये काय आहे दादा? बुंदी.
बुंदी बुंदी.
हा, काही लोक नुकती म्हणतात. हा, सर्वांना दंडवत प्रणाम. महोत्सव सोहळा विठ्ठलवाडी देहू गाव पुणे या ठिकाणी भव्य प्रवचन सोहळा या ठिकाणी चालू आहे. त्या निमित्ताने अतिशय सुंदर सजावट या ठिकाणी केलेली दिसत आहे.
बाहो शृणु मे परमं वचः. न मे विदो सुरगणा प्रभवं न महर्षयः.
यो मामजमनादिं च वेत्ति लोकमहेश्वरं किं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः। अहं सर्वस्य प्रभवो हरस्याहमुद्भवस्य भविष्यताम्। योस्तां तथा साम्नां गायत्री छन्दसामः।
मासानां मार्गशीर्षोऽहं
ज्योतं जलयतामस्मि तेजस्तेजस्विनामः।
जयोऽस्मि व्यवसायोऽस्मि सत्त्वं सत्त्ववतामः।
कृष्णेनां वासुदेवोऽस्मि पाण्डवानां धनञ्जय।
मुनीनां व्यास कवीनां
दण्डो दमयतामस्मि नीतिरस्मि जिगीषताम्।
मौनं च वेत्ति गुह्यानां ज्ञानं ज्ञानवतामहम्।
यच्चापि सर्वभूतानां बीजं तदहमर्जुन।
प्रेमयी कृष्णासाठी मोक्ष कनवाळा कनवाळा मोक्षदायी वेंताळा तुळशी
हा, दंडवत प्रणाम बाबा.
दंडवत प्रणाम.
आता हे मंदिर कुठलं आहे?
हे श्रीकृष्ण मंदिर विठ्ठलवाडी देहू या ठिकाणचं हे श्रीकृष्ण मंदिर आहे. त्या ठिकाणच्या या श्रीकृष्ण मंदिरातील या सिंहासनावर अनेक प्रकारचे विशेष या ठिकाणी आहेत. परमेश्वराच्या कृपेनं प्रसन्नतेनं ज्या विशेषाला परमेश्वराचा संबंध झाला, ज्या पाषाणाला तिथले विशेष आहेत. त्यामध्ये रुद्धपूरची वीट आहे या ठिकाणी,
हा, आम्हाला जवळून दाखवा.
राजमठाची वीट आहे, खूप जुनी आहे. त्यानंतर या ठिकाणी आसन शिन्नस्थळी आहे. त्यानंतर आत्मतीर्थ आहे. श्री दत्तात्रय प्रभूंचं अधिष्ठान या ठिकाणी आहे. या अधिष्ठानामुळं या मंदिराची जी काही उत्तर उत्तर प्रगती होत आहे या सर्व परमेश्वराच्या कृपेनं या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी या मंदिराच्या माध्यमातून या पिलावस्कर पिढीमध्ये महत्त्वाचं जे वंदन आहे त्यामध्ये आमच्या श्रीप्रभू बाबांचं ताट आणि तांबोळाचा विशेष या ठिकाणी आहे. त्यानंतर दोन फुलारीच्या मूर्ती आहेत, माचोळी आहे आणि अशा प्रकारची देवपूजा वंदन विशेष करून या ठिकाणी आहे. या मंदिराच्या या देवपूजेमध्ये अनेक प्रकारचे विशेष या ठिकाणी आहेत. पाची अवताराचे विशेष आहेत. त्यामध्ये गोविंद प्रभूंचा ओटा आहे, त्यानंतर शिन्नस्थळी आहे, श्री दत्तात्रय प्रभू आहेत. अशा प्रकारचे या देवपूजेचे आसनावर महत्त्वाचे विशेष आहेत. या ठिकाणी सर्व भक्तगण आहेत, आमच्या सर्व अक्का आहेत, आमच्या आई आहेत, सोनुताई आहेत, सुधाकर दादा आहेत, हे सर्व भक्त परिवार आहे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या सहयोगातून या ठिकाणी ही साधना सातत्यानं चालू आहे. अशा प्रकारचं हे श्रीकृष्ण मंदिर विठ्ठलवाडी देहू हे आहे.
सर्व
श्री चक्रधर स्वामी की जय.